आज झालेल्या जन्मोत्सवामध्ये श्री दत्तकृपेच्या जयंतीनिमित्त आमच्या सांगवी नगरीत असे वेगवेगळे कार्यक्रम आम्ही राबवण्यात आले आहेत. तसेच गेल्या 7 दिवसामध्ये पाऱ्याचं नियोजन होतं, जे की सगळे पारेकरी संध्याकाळी पारी आपल्या आपल्या वेळेनुसार पारा घेत होते. त्याचबरोबर आज जयंतीनिमित्त सकाळी सुमारास 5च्या सुमारास काकडा आरती झाली. त्याच्यानंतर पुन्हा सकाळी दत्तजन्म झाला आणि तो कदा 9 ते 12पर्यंत असा त्या दत्तजन्माचा टाईम होता. त्याच्यानंतर 12च्या नंतर पालखी सोहळा झाला. तो सुद्धा आमच्या चांगल्या उत्साहाने 12 ते 2-3पर्यंत पालखी सोहळा चालला आणि जसं पालखी निघाली मंदिरातून, त्याचबरोबर आमच्या गावामध्ये भंडाऱ्याचं जेवणाचं नियोजन करण्यात आलं होतं. त्याला आम्हाला एकदम उत्तम प्रतिसाद झाला, जेणेकरून 12पासून ते आजचे सुमारे 7 वाजत आहेत, 7, 7:30 वाजत आहेत, तोपर्यंत असा अनेक भक्तगण जेवत आहेत आणि या भंडाऱ्याचा जास्तीत जास्त लोक लाभ घेत आहेत. जवळपास आताच्या आमच्या नियोजनानुसार 2-2.5 हजार लोक इथून जेवून गेलेले आहेत आणि जेवणाची सोय व्यवस्थित झालेली आहे आमच्या. आणि हे जे काही कार्यक्रम राबवलेले आहेत, हे आमचे गुरुवर्य श्री गणुगिरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे सगळं त्यांना पाठपुरावा केलेला आहे. तरी याच्यानंतर सुद्धा अशी जे तयारी करू, यावर्षी दरवर्षी केली तर माने या पण वर्षी चांगली झाली, असे दुसऱ्या वर्षी पण आम्ही करत राहू सगळं. आणि याच्यामध्ये सर्व सांगवीकर, सगळी गावातली मंडळी याच्यामध्ये समाविष्ट आहे. धन्यवाद.
गुरुदेव दत्त. आमच्या इथे श्री गुरुवर्य हिरागिरी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने सांगवी प्रास, म्हणजे मला कळते तसं त्याच्या अगोदरपासून तर आमच्या इथे गुरु दत्त जन्म उत्सव साजरा होते. आम्ही लहानपणापासून हे बघत आलेलो आहोत. तर अतिशय उत्साहात आमच्या इथं दत्त जन्म साजरा होते व तसेच आमचे गुरुवर्य गणेशगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली व आनंददेव दत्त मंदिर कमिटी समितीच्या वतीने आमच्या इथून सांगवी येथील मुख्य रस्त्याने मिरवणूक काढण्यात येते व सर्व नागरिकांचा याच्यामध्ये मोठ्या संख्येने सहभाग होतोय. तसंच आज दिवसभरामध्ये आपल्या मंदिराच्या परिसरात महाप्रसादाचा कार्यक्रम होता. तसेच आजूबाजूच्या परिसरातील सांगवी असो किंवा आजूबाजूच्या कोणत्याही गाव खेड्यातून असो, इथून खूप दूरदूरून भाविक येतात व तसेच आमच्या इथे दत्त जन्मोत्सवासाठी खूप खूप शुभेच्छा देतो सर्व भक्तांना.
दत्तप्रगट उत्सवाच्या निमित्ताने आज सकाळी 4 ते 6पर्यंत काकडा आरती, काकडाचा कार्यक्रम झालेला आहे. त्यानंतर 10 ते 12 वाजता बाळक्रीडा ग्रंथाचे वाचन झालं आणि बाळक्रीडा ग्रंथामध्ये दत्तप्रगती उत्सव साजरा केला आणि आमच्या गावातील मुख्य प्रमुख रस्त्याने पालखीची मिरवणूक निघाली. त्यामध्ये आमच्या गावातील गावकरी मंडळीने मोठाचं खूप मोठं मोलाचं सहकार्य केलेलं आहे. तरी आमच्या परिसरातील आणि आमच्या गावातील सर्व गावकऱ्यांना आम्हाला खूप योगदान केलं आहे. इथं दिवसभर अन्नदानाचा म्हणजे भंडाऱ्याचा कार्यक्रम केला. दुपारी 1पासून कमीत कमी आता 6पर्यंत सारखाच अन्नदानाचा कार्यक्रम आहे. दरवर्षी आम्ही असा कार्यक्रम करतो. फक्त की एवढं बाबा की अज्ञान लोकांना ज्ञान व्हावं आणि आपलं आनंद दत्त दत्त महाराजाचं काय ज्ञान आहे हे आपलं जीवाजीवापर्यंत तळागाळापर्यंत पोहोचण्याचा आम्ही कार्य करतो. म्हणून मला गावानं आणि सर्वांनी सहकार्य केलं, त्यामध्ये आमचं खूप मोठा आज आम्हाला आनंद उत्सव झाला. का तर खरं तर आज दत्तभक्तांचा सोनियाचा दिवस आहे. सद्गुरू सखा पाहुणा घरी, आजचा दिन सोनियापरी. आज आमच्या आनंद संप्रदायाचा सर्व भक्तांचा सोनियांचा दिवस आहे. आम्हाला खूप आनंद वाटतो. म्हणून आम्हाला सर्वांचं अभिनंदन करावं वाटते भक्तांचं. मी माझ्या आनंद दत्त मंदिरातर्फे सर्व दत्तभक्तांचं, सर्व गुरुभक्तांचं दत्त प्रगती उत्सवानिमित्ताने सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो. आनंद देवदत्त, आनंद देवदत्त.
नाव सांगा भैया तुमचं.
माझं नाव अर्जुन कोकाटे. आज अर्जुन संतोष कोकाटे.
पूर्ण नाव सांगा.
आज 26/12/2023 दत्त जन्मोत्सव. दत्त जन्मोत्सव निमित्त गावामध्ये सकाळी पालखी सोहळा व नंतर भंडाऱ्याचं नियोजन होतं. सकाळी 11 ते 2पर्यंत पालखी सोहळा आणि 12 ते आता एक आगमनापर्यंत भंडाराचं आयोजन चालू आहे. या निमित्तानं गावाचा सर्वांचा पाठिंबा आहे आणि गणेशगिरी महाराज, गणू महाराज यांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि यांच्यासोबत सर्व गाव आहे.
चालेल.
नमस्कार, मी दत्ता गणेशराव पवार. आज आमच्या गावामध्ये श्री दत्त जन्मोत्सव सोहळा आज दिनांक 26/12/2023 या रोजी <clears throat> समाप्त झालेला आहे. तरी आज आमच्या येथील 7 दिवसापासून जे भक्तकरी आहेत त्यांनी खरोखरच 7 दिवसापासून त्यांनी बरीच मेहनत घेतलेली आहे. त्यांनी सकाळी ते रात्र, दिवस रात्र काबाड कष्ट केले <clears throat> आणि आज जो भोजनाचा कार्यक्रम त्यांनी दिवस रात्र <clears throat> केला त्याच्यामध्ये अजूनही अन्नदान चालू आहे. आमचे गुरुवर्य गणेशगिरी महाराज यांचा खरोखरच याच्या कार्यक्रमाला खरंच चांगला प्रतिसाद आहे त्यांचा आणि तसाच त्यांच्या मागे गावाचाही प्रतिसाद चांगला मिळालेला आहे. <clears throat> एवढे बोलून मी थांबतो. धन्यवाद.
गुरुदेव दत्त. आमच्या इथे श्री गुरुवर्य हिरागिरी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने सांगवी प्रास म्हणजे मला कळते तसं त्याच्या अगोदरपासून तर आमच्या इथे गुरु दत्त जन्म उत्सव साजरा होते. आम्ही लहानपणापासून हे बघत आलेलो आहोत. तर अतिशय उत्साहात आमच्या इथं दत्तजन्म साजरा होते व तसेच आमचे गुरुवर्य गणेशगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली व आनंद देवदत्त मंदिर कमिटी समितीच्या वतीने आमच्या इथून सांगवी येथील मुख्य रस्त्याने मिरवणूक काढण्यात येते व सर्व नागरिकांचा याच्यामध्ये मोठ्या संख्येने सहभाग होतोय. तसंच आज दिवसभरामध्ये आपल्या मंदिराच्या परिसरात महाप्रसादाचा कार्यक्रम होता. तसेच आजूबाजूच्या परिसरातील सांगवी असो किंवा आजूबाजूच्या कोणत्याही गाव खेड्यातून असतो, इथून खूप दूर दूरून भाविक येतात व तसेच आमच्या इथे दत्त जन्मोत्सवासाठी खूप खूप शुभेच्छा देतो सर्व भक्तांना.
दत्त जयंतीचा उत्सव पार पडलेला आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दत्त जयंतीचा उत्सव नेहमी प्रमाणे पार पडलेला आहे.